नेणारे नेतृत्व, लाडक्या लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय नाम भारत माता की, भारत माता की. आज होत असलेल्या ह्या कृतज्ञता ऋण व्यक्त सभेसाठी आपल्या सर्वांच्या सोबत उपस्थित महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातले राजहंस, राजकीय पटलावरील चाणक्य, धुरंधर राजकारणी, राज्याच्या विकासाला नव्या उंचीवर नेणारे नेतृत्व, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचे माझे सर्वांचे नेते, मी आपल्या सर्वांच्या वतीने भाऊ आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करते. या मंचावर उपस्थित ज्यांचे राजकारणातील बाळकडू घेत यापर्यंत आज मी इथपर्यंत पोहोचली आहे, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये मागची चाळीस पन्नास वर्ष सर्वांना सोबत घेऊन फक्त आणि फक्त शेवटच्या व्यक्तीला माझा कसा फायदा होईल, त्यासाठी मी काय करू शकेल, हाच विचार ज्यांच्या मनामध्ये असतो. आणि भाऊ आपण बघत आहात अनेक नेते मंडळी ज्यांच्याकडे कर्तृत्वान मुलगा असताना देखील स्वतःची जागा मुलाला देण्याचं मोठं मन जे आतापर्यंत दाखवू शकले नाही. आपण कोरा एबी फॉर्म दोन हजार एकोणावीस ला मला दिला होता, आम्हाला दिला होता, तरी देखील एका मिनिटाचाही विचार न करता स्वतःच जागा स्वतःच्या लेकीला देणारे माझे बाबा, ह्या जिल्ह्याचे राजकारणातील पितामह आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेब, या ठिकाणी उपस्थित खासदार डॉक्टर अजित गोपछडेजी, उपस्थित आमदार संजय केनेकरजी, आणि ज्यांनी मराठवाड्यामध्ये आम्हाला सुरुवातीला वाटायचं किती सक्तीने आमच्याकडून काम करून घेतात, पण सातत्याने पाठपुरावा करत काम करून ह्या विधानसभेमध्ये मराठवाड्यामध्ये नव्याण्णव टक्केच्या वरती निकाल ज्यांच्या सातत्यपूर्वक बूथ बांधणीच्या कामामुळे झाला ते संघटन मंत्री संजय कोडगेजी, या ठिकाणी उपस्थित ग्रामीणचे अध्यक्ष संतोष मुरकुटेजी, महानगरचे अध्यक्ष शिवाजी भरोसेजी, युवा मोर्चाचे राज्याचे उपाध्यक्ष सुरेश भुमरेजी, परभणी जिल्ह्याचे भूमिपुत्र प्रदीप पेशकारजी, उपस्थित रावसाहेबजी घुगे, किरण पाटीलजी, डॉक्टर केदार खटिंगजी, डॉक्टर विद्याताई चौधरी, मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने आपल्या देवाभाऊंचे आणि आपल्या नेत्याचे स्वागत करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी, आभार मानण्यासाठी उपस्थित झालेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींचं मी आजच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. भाऊ, आमचा मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि आज हा मराठवाड्यामध्ये, आमच्या परभणीमध्ये, पर प्रभावती नगरीमध्ये आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि जेव्हापासून आपण इथे येणार असं समजल्यानंतर आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा दिदी आम्हाला यायचे अशा पद्धतीचे फोन आम्हाला करत होत्या आणि मोठ्या संख्येने इथे तरुण शेतकरी बांधव, महिला भगिनी उपस्थित झालेल्या आहेत. भाऊ, आजची ही सभा परभणीकरांच्यासाठी अनेक कारणांनी महत्वाची. आम्ही तर ऋण व्यक्त करण्याची ही सभा म्हणतो, त्याचबरोबर ही सभा जयघोष सभा आहे. ऑपरेशन सिंदूरच्या विजयानंतर पाकिस्तानला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये उत्तर देणाऱ्या आपल्या भारतीय सैनिकांच्या जयघोषाची ही सभा आहे. पंतप्रधान पदाच्या अकरा वर्षाचा यशस्वी कार्यकाळ पूर्ण करत भारताला जगामध्ये चौथी आर्थिक महासत्ता बनवणाऱ्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या जयघोषाची ही सभा आहे. देशाला लाभलेले कणखर गृहमंत्री लो लोहपुरुष आदरणीय अमितभाई शहांच्या जयघोषाची ही सभा आहे. आणि भाऊ, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्राला नव महाराष्ट्र घडवणारे आणि खास आमच्या मराठवाड्याच्या साठी भरभरून आपण देणार आहात, तुमचा जयघोष करणारी ही सभा आहे असं मला वाटतं. आज भाऊ, आमचा परभणी जिल्हा हा गोदावरी, पूर्णा, दुधना, करपरा, कसुरा, लेंडी अशा अनेक नद्यांनी संपन्न असा नद्या आहे. काळी कसदार जमीन आहे. आत्ताच आपण ज्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठामध्ये कार्यक्रम घेतला, कृषी विद्यापीठ सुद्धा आमच्या सर्वांच्यासाठी होता. आणि आजच परभणीकरांना आनंदाची मला बातमी द्यायची आहे की आदरणीय आपल्या देवाभाऊंच्या हस्ते आपल्या परभणीच्या शासकीय वैद्यकीय कॉलेजचं सुद्धा भूमिपूजन आपण केलेलं आहे.
भाऊ, एवढं सगळं असताना देखील दुर्दैवाने मराठवाड्याचा जसा बॅकलॉग भरला नाही, पण आमच्या परभणी सुद्धा अनेक विभागांमध्ये अनेक विकासापासून दूर राहिलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी तुम्ही कशा पद्धतीने आमची मदत केली ह्याची जाणीव आम्हा सगळ्यांना आहे. आणि आज त्याचं भूमिपूजन झालं असताना आजच्या ह्या सभेच्या माध्यमातून आम्हाला परभणीमध्ये मराठवाड्यातलं पहिलं कॅन्सर हॉस्पिटल मिळावं ही मागणी मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करते. एवढंच नाही तर औद्योगिक विकासापासून सुद्धा आमचा जिल्हा वंचित राहिलेला आहे. M I D C Jintur Gangakhed या ठिकाणी आहे. परभणीमध्ये सुद्धा काही कारणास्तव परभणीची सेलूची एम I D C आतापर्यंत होऊ शकलेली नाही. तरी देखील मी आभार मानते, अभिनंदन करते आणि माझ्या परभणी जिल्ह्यातील जे व्यापारी, जे उद्योजक आहेत त्यांच्या धाडसाचं कौतुक करते की कुठल्याही सुविधा नसताना देखील ते आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रोजगार निर्मिती व्हावी वर आपलं दरडोई उत्पन्न वाढावं म्हणून प्रयत्नशील आहेत. मी आजच्या ह्या मंचावरून आपल्याला आश्वस्त करू इच्छिते की सिंगल विंडो सिस्टीम देवाभाऊंनी आणलेली आहे आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस ही संकल्पना देवाभाऊंची आहे. म्हणून या ठिकाणी जे कुणी उद्योजक स्वतःचा मोठा उद्योग चालू करण्यासाठी इच्छित आहे त्या सगळ्यांचा उद्योग चांगल्या पद्धतीने ते चालवला गेला पाहिजे, याच्यासाठी आम्ही जातीने लक्ष देऊ. भाऊ, आम्ही देवा देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन मराठवाड्यातील तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी, आमच्या मायमाउल्यांना उद्योजक बनण्यासाठी चालू केलं, त्याचं सुद्धा ई लोकार्पण आपल्या हातून या ठिकाणी होणार आहे. साडेसातशेच्या वरती नोंदणी त्या ठिकाणी आलेली आहे आणि आम्ही आता चाळीस उद्योजकांना मेंटरिंग करतोय. एवढंच नाही तर आमचे भूमिपुत्र पेशकारजी या ठिकाणी आहेत. फूड प्रोसेसिंगचं हब माझा जिल्हा झाला पाहिजे या सुद्धा यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि आपल्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या एम एस एम ईच्या माध्यमातून या ठिकाणी ॲग्रोबेस इंडस्ट्री, फूड, शेतमाल प्रक्रिया उद्योगासाठी आम्ही भरीव असं काम करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या सरकारमध्ये ह्या गोष्टी पूर्णत्वाकडे लवकरच जातील. आमच्या जिल्ह्यामध्ये एवढं सुंदर नद्यांचं जाळं असताना देखील अनेक सिंचनाचे प्रकल्प अर्धवट राहिलेले आहेत आणि पूर्णत्वाकडे ते जातीलच यामध्ये काही शंका नाही. पण आमच्या जिल्ह्यामध्ये कैलासवासी गंगाधरराव दादा पवार यांनी गोदा परिक्रमा केली होती आणि त्यांची मागणी होती आणि अनेक दिवसांपासून मला म्हणायचे की गंग गोदावरीच्या काठचा जो आपला शेतकरी आहे त्याला आणखीन संपन्न करण्यासाठी सिमेंटची रोड त्या ठिकाणी झाले पाहिजेत. पैठणपासून नांदेडपर्यंत आमच्या गोदाकाठाचा विकास त्याशिवाय होणार नाही. म्हणून आपल्याला आजच्या दिवशीच्या विनंती करते की गोदा परिक्रमाचं संपूर्ण सिमेंटच्या रस्त्यांचं जाळं आपण उभं केलं पाहिजे. एवढंच नाही तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा गोदावरीचे जे काही बॅरेजेस आहेत त्या बॅरेजेसची जर उंची वाढली तर परभणी जिल्ह्यासह बीड जिल्ह्यातील, नांदेड जिल्ह्यातील लोकांना सुद्धा शेकडो गावांना सिंचनाबरोबरच पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी होऊ शकणार आहे. भाऊ, आपल्या सांगण्यावरती एवढ्या मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत, आपल्याला ऐकण्यासाठी आलेल्या आहेत. पण जेव्हापासून आपण मला मंत्रीपद दिलं आणि मला सांगितलं की आपल्या महिला ह्या कुशल स्वतःचा संसार तर सांभाळू शकतात, उद्योग उद्योजिका सुद्धा होऊ शकतात, म्हणून तू त्यांना क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून उद्योजकतेकडे वळवण्यासाठी काम कर, म्हणून नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यांमध्ये आम्ही क्रेडिट महिलांच्या क्रेडिट त्यांची नोंदणी ती बांधणी चालू केलेली आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये इथे बसलेल्या अनेक आमच्या महिला भगिनी ह्या उद्योजक झाल्याशिवाय राहणार नाहीत. आज अनेक काही विषय आहेत. मी या ठिकाणी रावसाहेबजी घुगे जे खास अहिल्यानगरहून इथे आलेले आहेत त्यांचाही आभार मानते की माझ्या जिल्ह्यामध्ये पहिली I T company, the बाप कंपनी रावसाहेबजींनी आमच्या इकडे उघडलेली आणि मला खात्री आहे की येत्या काही वर्षांमध्ये आमचं परभणी सुद्धा एक चांगलं I T hub झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की आपलं ई गव्हर्नन्स, पारदर्शकता येण्यासाठी ई गव्हर्नन्सवरती भर आहे. आणि दुसरं पालकमंत्री टास्क फोर्स सुद्धा आम्ही जिल्ह्यामध्ये चालू केलेले आहे. आमचा पालकमंत्रीचा कारभार सुद्धा ई कारभार होण्यासाठी आम्ही एक ॲप सुद्धा बनवलेला आहे, जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुठलीही छोटीची गो छोटी गोष्ट वाडी वस्त्यावरच्या तांड्यावरच्या माझ्या ह्या परभणी जिल्ह्यातील सर्वसामान्यांनी सांगितली की ती तात्काळ पूर्ण व्हावी यासाठी त्या ॲप सुद्धा आम्ही एक बनवलेला आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही येणाऱ्या दिवसांमध्ये करणार आहोत. भाऊ, आमच्या जिल्ह्यामध्ये अकराव्या, बाराव्या, तेराव्या शतकातील वैष्णव, शैव व शाक्त अशा तिन्ही पंथांची मंदिरं तीनशे अडुसष्टच्या वरती मंदिरं आहेत. कदाचित यादवकालीन काळात एक मोठे धार्मिक स्थळ आमचा जिल्हा असेल असं वाटतं. मोदीजींनी सुद्धा आमच्या वालूरच्या बारवाचा पोस्टकार्ड बनवलेला आहे. आणि ह्या सगळ्या आपण बघतो युरोपियन अनेक देशांमध्ये केवळ त्यांच्या पर्यटनावरती त्या देशाच्या अर्थव्यवस्था चालतात आणि माझ्या जिल्ह्यामध्ये असलेला एवढा मोठा ठेवा हा जगाच्या समोर मला आणायचा आहे, जेणेकरून पर्यटकांची मांदळी आमच्या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे आणि तोही एक उत्पन्नाचा स्रोत माझ्या जिल्हावासियांना झाला पाहिजे. आणि आपल्या संकल्पनेतून शेतकऱ्यांना, तरुणांना, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सगळ्यात चांगल्या योजना येणाऱ्या दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये राबवण्याचा माझा संकल्प आहे. मला खात्री आहे की आपण ह्या स-, माझ्या संकल्पामध्ये भाऊ, आमच्या जिल्ह्याला बारा वर्षांनंतर हक्काचा पालकमंत्री मिळालाय, त्यामुळे अनेक लोकांच्या अनेक अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी तुमचं भक्कम पाठबळ हे माझ्या पाठीशी नेहमीच असेल, यामध्ये मला काही शंका नाही. भाऊ, आमच्या मराठवाड्यातील लोक आणि खास करून माझ्या परभणी जिल्ह्यातील मंडळी ही भोळी भाबडी मंडळी आहे. एवढ्या वर्षाचा मराठवाड्याचा आणि त्याचबरोबर माझ्या परभणी जिल्ह्याचा बॅकलॉग फक्त तुम्हीच हा संपवू शकतात, हा बॅकलॉग भरून काढू शकतात, ह्याची जाणीव आम्हा सगळ्यांना आहे. त्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात कुण्या एका नेत्याला, कुण्या एका पक्षाला एवढं यश आलं नाही भाऊ, जेवढं तुम्हा तुम्ही ह्या विधानसभेमध्ये यश मिळवलं. ह्या विधानसभेच नाही तर दोन हजार चौदा मध्ये शंभरी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची पार झाली. दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा शंभर आमदारांच्या शंभरी पार केली आणि दोन हजार चोवीस मध्ये नाना त्या गोष्टींनी आपल्याला हिनवलं गेलं, नाना त्या गोष्टींनी आपल्याला बोललं गेलं आणि ते ऐकून आमचं सुद्धा मन दुःखी होत होतं. पण आपण शांत संयमपणे या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवत आपल्यातलं असलेलं ममत्व, आपल्यातलं असलेला आपला प्रेमळ स्वभाव, या सगळ्या गोष्टींना दूर ठेवत फक्त आणि फक्त शेवटच्या घटकाच्या व्यक्तीचा विकास हेच ध्येय ठेवलं. म्हणून अनेक विरोधकांनी या ठिकाणी षडयंत्र रचलेलं होतं. आपण काय तर विलन आहात अशा पद्धतीचं त्यांचं चित्र रंगवण्याचं जे काम होतं, पण या महाराष्ट्राच्या जनतेने आपल्यावर विश्वास ठेवत आणि खास माझ्या मराठवाड्यातल्या जनतेने आपल्यावरती विश्वास ठेवत की मराठवाड्याच्या जनतेचं कोण भलं करू शकतं तर ते फक्त देवेंद्र फडणवीस साहेबच करू शकतात असं दाखवून दिलं. आणि आपण विलन नाही तर आपण हिरो आहात, हिरो होतात, हिरो आहात आणि कायम हिरो राहणार आहात. येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा तुमचा रेकॉर्ड ह्या राज्यामध्ये कुणी नाही तर तुम्ही स्वतःच तोडणार आहात. शत प्रतिशत भाजपाकडे आपल्या सगळ्यांची वाटचाल होते. भाऊ, हे सगळं काम करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची नवी ओळख तुमच्या नेतृत्वामध्ये मला ओळख करून द्यायची आहे. दुर्दैवाने आमच्या जिल्ह्याला म्हणलं जातं जगात जर्मनी, भारतात परभणी, पण यापुढे म्हणलं गेलं पाहिजे जगात जर्मनी आणि देवा भाऊंची परभणी अशा पद्धतीचं काम मला या ठिकाणी उभं करायचं आहे. भाऊ, सर्वसामान्यांची कामं करत असताना जिल्ह्यामध्ये, नगरामध्ये, गाववाडी वस्त्यांवरती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं स्थान बळकट करत असताना, कार्यकर्त्यांचं जाळं बनवत असताना मला आपलेच हितचिंतक अनेक अभिमन्यू महा राजकारणाच्या या महाभारतात अभिमन्यूसारखं अडकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तुम्ही श्रीकृष्णासारखे माझ्या पाठीशी आहात. एक मोठा भाऊ म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी माझ्यासोबत आत्तापर्यंत राहिलेला आहात आणि तुमच्या ह्या विश्वासाच्या जोरावरती तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय. या ठिकाणी खरं ही आभार सभा आपली आभार आम्ही मानतोय, पण जिंतूर सेलूकरांचं सुद्धा मी आभार मानते की सगळ्यात कठीण वाटणारी ही निवडणूक माझ्या बाबांच्या पाठीराख्यांनी आणि ज्यांनी कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता हम एक है तो सेफ है आणि आपलं भलं कोण करू शकतं तर केवळ भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस साहेबच भलं करू शकतात, ह्या विचारावरती हा जो जनादेश या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच्या ह्या सगळ्या परभणी जिल्ह्याच्या जनतेच्या समोर भाऊ मी आपल्याला विश्वास देते, शब्द देते की जो तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला तडा नाही तर एक खरूज सुद्धा लागू देणार नाही. आपण जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाच्या भरवशावरती दिवसाचं रात्र करेन आणि ह्या परभणी जिल्ह्यासाठी, या मराठवाड्यासाठी मी सतत प्रामाणिक प्रयत्न करत राहीन. आणि मला खात्री आहे अनेक विषय आहेत आमच्या महानगरपालिकामध्ये आणि इतर नगरपालिकांमध्ये सुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेज नाहीये. महानगरपालिकेला आमच्या डबल टॅक्सेशनचा जे काही भर भुर्दंड आमच्या व्यापाऱ्यांना होतो तो सुद्धा आपण कमी करणार अशी मला खात्री आहे. आणि यापुढे आजच्या ह्या कार्यक्रमातून एक संकल्प की आपलं पाठबळ असं असेल आणि आपले आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहिले तर ही मेघना कधीच आणखीन भर भरपूर अशा काही मागण्या आमच्या लोकांनी दिल्या होत्या त्या मी मांडल्या तर आपण म्हणाल मेघना तूच मंत्री आहे तू काय इथे मांड मागण्या मांडतीये. म्हणून ज्या काही मागण्या निवेदनं माझ्यापर्यंत आलेली आहेत त्या सर्व निवेदनं निश्चितच देवाभाऊ सकारात्मकतेने विचार करतील. पण भाऊ आज परभणीकरांच्या समोर मी आपल्याला शब्द देते की जो विश्वास केवळ दुसऱ्या टर्मची आमदार असून सुद्धा मला राज्यमंत्री आणि त्यातले त्यात माझ्या परभणी जिल्ह्याचं पालकत्व देऊन जी जबाबदारी तुम्ही मला दिलेली आहे त्या जबाबदारीचं भान ठेवत प्रत्येक मिनिट ना मिनिट माझ्या लोकांच्या कल्याणासाठी आपल्या विचाराप्रमाणे अंत्योदयपर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण जिंतूर सेलूकरांनी मला आमदारकीची माळा टाकली, तुम्ही मला राज्यमंत्री पालकमंत्री देऊन ह्या जिल्ह्यामध्ये भाजपा भक्कम करण्याचा कळस बसवला आणि त्या कळसावरती हिंदुत्वाचा भगवा फडकवण्याचा प्रण मी घेत आहे. आणि ह्या जिल्ह्यामध्ये प्रत्येकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी ही मेघना कायम झटत राहील, एवढंच या ठिकाणी ह्या माझ्या परभणीकरांच्या साक्षीने तुम्हाला सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.